नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रिसिजन कॅमशॉफ्टतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास 25 आसनी बस भेट. प्रिसिजन कॅमशॉफ्ट लिमिटेड सोलापूर यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी उपक्रमाअंतर्गत एका आधुनिक व वातानुकूलित 25 आसनी बसची देणगी देण्यात आली. विद्यापीठ परिसरात आयोजित कार्यक्रमात या बसचा चावी प्रदान समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांना प्रिसिजन कॅमशॉफ्ट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी बसची चावी सुपूर्त केली. यावेळी प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दाभा, प्रभारी कुल सचिव डॉक्टर अतुल लकडे यांच्यासह विद्यापीठातील अधिकारी, विद्यापीठाचे प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बसची देणगी देण्यात आल्यानं प्रिसिजन कंपनीचे कुलगुरू डॉक्टर महानवर यांनी यावेळी आभार मानले. त्याचबरोबर सोलापूर विज्ञान केंद्राला देखील प्रिसिजन फाउंडेशननं मदत करावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रिसिजनच्या सुहासिनी शहा यांनी सांगितले की शिक्षण व सामाजिक क्षेत्रात योगदान देणं ही आमची सामाजिक जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ही बस उपयुक्त ठरेल अशी आमची खात्री आहे. या बसच्या मदतीनं विद्यापीठातील विद्यार्थ्यांना विविध अभ्यास, भ्रमंती, क्रीडा स्पर्धा, संशोधन व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध होतील. तसेच विद्यापीठाचा सामाजिक व शैक्षणिक दर्जाही उंचावण्यास या उपक्रमाचा मोलाचा हातभार लागेल असं विद्यापीठ प्रशासनानं स्पष्ट केलंय. यावेळी व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, अधिसभा सदस्य ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, प्रिसिजनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, डॉक्टर राजेश गुराणी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक श्रुती देवळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांनी केले.